नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर माझं नाव Prasad Gurav. तर आज गावातले मंडळी ढोलताशा घेऊन चाललेले आहेत आडा हाणायला. तर चला आपण पण बघूया. आता आड्याला वरतून रशी बांधण्यासाठी एक मुलगा वरती चढलाय झाडावरती. आडं हे सागाचं झाड असतं. झाडाला रशी बांधून झालंय, आता मुलगा खाली उतरतोय. तर ह्यानंतर आड्याची पूजा केली जाईल, नंतरला आड्याला तोडण्यात येईल. तर आता आड्याला वरती रशी बांधून पण झालेली आहे, आड्याची पूजा पण करून झालेली आहे. तर आता आड्याला तोडण्याचं काम चालू झालेलं आहे.
होय पाडतात.
तर आता सर्व गावातले मंडळी आडं उचलण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर आता हे आडं उचलून मेन रोडला घेऊन जाणार, मग तिथे हे आडं बांधलं जाणार.
काय काय इकडे लवकर मुंद्या लवकर.
तर आता आड्याची पूजा करण्यात येते.
बाबा रे देवा धावणार मी लवकर.
काय गावकरी काय नंतर मुली काय जशी धाव धावून.
म्हणजे तशी अशी फिरत लव.
तर आता आड्याला वरती रोडवर घेऊन आलेले आहेत. तर आता इथं आड्याला बांधण्यात येत आहे.
येते ये तू वडलाच नाही, तू वड ताण.
आता आडं बांधून झालेलं आहे. आता सर्व गावचे मंडळी आड्याला घेऊन निघालेले आहेत.
आता आडं घेऊन आलेलो आहे. आता हे गाडीच्या इथे गाडीच्या इथे ठेवून देणार आणि ते रात्री घेऊन जाणार. रात्री जेवून झाल्यावर नंतरला घेऊन जाणार परत, जिथे जत्रा भरते तिथे घेऊन जाणार.
आता आडं घेऊन निघालेले आहेत. आता हे आडं डायरेक्ट जत्रेच्या तिथे घेऊन जाणार. आम्ही गाडी घेऊन आलेलो, त्यामुळे आम्ही डायरेक्ट जत्रेच्या तिथेच आलो. सर्व बारा गावची मंडळी हे आडं येण्याची वाट बघत आहेत. ढोल ताशाच्या गजराने आडं हे जत्रेच्या ठिकाणी आलेले आहे. आडं हे देवी ज्या ठिकाणी बसते त्याच ठिकाणी वरती आडं ठेवलं जातं.
हे लिंगायत नारळ कुणी आणला?
आजी आजी त्या बाजूक इकडे जावा.
कुरकड्याचा नारळ कुणी आणला ना?
आजी, तुम्ही त्या बाजूक जावा थोडी पुढे.
उगाच कशा तिकडे काय
ठीक आहे, ठीक.
बरोबर आहे सगळं.
तुमची बसा.
बघ मुलथणे रामेश्वराकारी जैन मिळसुपुरी तुका आत्रा देव विठला देव नवला देव चवाटा भावका देव गांगो ती सक्कनकरी खरान गोवाचे जापाचे जाप जुकर पालिया चोठाने सरगुटाने स्वर बांध यो मनी माहिती एक चित्रा सत्ता पुरव सत्ता अनुभवाचे जापाचे जाप पाचा चोकार बारा चोकार जाप तू आई कात्र राजी मत होऊन त्यापर्यंत तुझा जत्रेचा वार्षिका तसा आपला वार्षिका पर्यंत सालोपातीचा आडा घातला या मान्य करून घेऊन आज गावा गिरमाचा चतुर्शीमेचा बरा म्हणा बरा करणार राजवून चारी गोष्टी सुखी ठेवून सांभाळ कर.
पाठी फिरक पण मिळणार नाही.
चाललो आम्ही घरी आणि काय आता गाडी काढली आहे तर घरी चाललोय.
अरे ह्यो येतोय ना.
वय फोकस नाही घे.
हा, हा, हा. उठा उठा उठा.
गाडीचा आवाज पण नाही जास्त. नेट लावला नाही.
आम्ही पण घरी पोचलेलो आहोत. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.